नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आपण जे दृश्य बघत आहात ते दृश्य आहे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Dahiwadi येथील. या दृश्यामध्ये आपण बघत आहात ते बोराटवाडीचे सुपुत्र आमदार जयकुमार गोरे भाऊ यांची महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास व पंचायत राज्य कॅबिनेट मंत्रिपदी निवड झालेली आहे. त्यांच्या अभिनंदनाचे फलक आपल्याला या दृश्यामध्ये दिसत आहेत. सोमवारी दुपारी सोमवारी सायंकाळी 4 वाजता नामदार जयकुमार गोरे भाऊ यांचे Dahiwadi नगरीत आगमन होणार आहे आणि या आगमनाप्रित्यर्थ Dahiwadi नगरीतील व तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी, चाहत्यांनी अभिनंदनपर त्यांचे फलक लावलेले आहेत, बॅनर लावलेले आहेत. सिद्धनाथ पतसंस्था अशा विविध स्तरातील लोकांनी त्यांच्या अभिनंदनाचे फलक लावलेले आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहेत. Dahiwadi शहरातील इंगळे मैदानापासून आपल्याला बॅनर लावलेले स्वागताचे पाहावयास मिळत आहेत. इंगळे मैदान, ST बसस्थानक, फलटण चौक, बाजार पटांगण, मायणी चौक आणि सिद्धनाथ मंदिर या परिसरामध्ये, त्याचबरोबर बिदाल चौकात नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या अभिनंदन केलेले जे फलक लावलेले आपल्याला पाहावयास मिळत आहेत. Maan तालुक्याला अर्थात माण खटाव विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक कार्यकर्त्याला आमदार जयकुमार गोरे भाऊ हे कॅबिनेट मंत्री झालेल्याचा आनंद झालेला आहे आणि आज प्रथमच त्यांचं मंत्री झाल्यानंतर Dahiwadi शहरात आगमन होत आहे. त्यांची भव्य रॅली यावेळी स्वागत रॅली काढण्यात येणार आहे. असंख्य कार्यकर्ते, चाहते कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. त्यांचे स्वागताची तयारी ही सर्व स्तरातून दणदणीत करण्यात आलेली आहे. 4 वाजता आगमन झाल्यानंतर या स्वागत रॅलीचा शुभारंभ होणार आहे.
वेगवेगळ्या फलकामधून आपल्याला पाहावयास मिळत आहेत. शेखरभाऊ गोरे, अंकुशभाऊ गोरे, सौ सोनियाताई गोरे यांचेही या फलकावर छायाचित्र आपल्याला पाहावयास मिळत आहेत. Dahiwadi ST आगाराच्या वतीनेही भाऊंचा अभिनंदनाचा फलक केलेला आहे. सर्व कार्यकर्ते एक आनंद निर्माण झालेला आहे आणि एक उत्सुकता लागून राहिलेली आहे, भाऊंचं आगमन केव्हा होणार आहे आणि त्यांना केव्हा शुभेच्छा देईन असं कार्यकर्त्यांना आणि मतदार राजाला झालेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आमदार देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जो माण खटाव विधानसभा मतदारसंघातील मतदार राजाला एक शब्द दिला होता की जयकुमार गोरे भाऊ यांना प्रचंड मताने निवडून आणा, मी तुम्हाला मंत्रिपद देतो. आज आमदार फडणवीस साहेब यांनी दिलेला शब्द पाळलेला आहे. त्यांचाही या निमित्तानं माण खटाव विधानसभा मतदारसंघात मतदाराच्याकडून अभिनंदन आणि कौतुक होत आहे. शब्द देणारा एक देवाभाऊ अशी त्यांची ओळख आहे आणि आमच्या जयाभाऊंना मंत्रिपद दिलेलं आहे. खरं तर अनेक वर्षापासून Maan Taluka हा मंत्रिपदापासून दूर होता. आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या रूपाने आज मंत्रिपद मिळालेलं आहे आणि याचा सर्व स्तरातील लोकांना आनंद झालेला आहे. खरं तर भाऊंची कार्याची सुरुवात ही जिल्हा परिषद म्हणून सदस्य म्हणून झालेली होती आणि चौथ्यांदा आमदार पदाची हॅट्रिक त्यांनी मारल्यानंतर आज त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळत आहे. भाऊनी अहोरात्र घेतलेल्या कष्टाचे एक फळ आहे. जनतेचा आशीर्वाद, कुटुंबाचा आशीर्वाद, सहकार्य, बोराटवाडीकरांचे प्रेम आणि सहकार्य अशी मोठी शिदोरी आज भाऊंच्या पाठीशी आहे. भाऊनी 15 वर्षामध्ये माण खटाव विधान मतदारसंघात विकासाची कामं केलेली आहेत. पाणी शेतकऱ्यांच्या बांधावर पोचलेलं आहे आणि याच कार्याचं एक शेतकऱ्यांचा आशीर्वाद आज भाऊंच्या पाठीशी लाभलेला आहे. भविष्यकाळात भाऊ नक्कीच ह्याहीपेक्षा मतदारसंघात जास्तीत जास्त कामं करतील आणि महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या कामाचा एक ठसा उमटवतील असा विश्वास आज मतदार राजाला आहे. एक तरुण तडफदार नेतृत्व म्हणून भाऊंच्याकडे पाहिले जातं. कमी वयात भाऊनी केलेलं कार्य हे सर्वांनाच एक प्रेरणादायी आणि आदर्श ठरलेलं आहे. एक सामान्य कुटुंबातील मुलगा आज बोराटवाडी ते मुंबई विधानसभा असा त्यांचा प्रवास आहे आणि कॅबिनेट मंत्री पदापर्यंत त्यांनी केलेला हा प्रवास सर्वांनाच एक प्रेरणादायक आणि आदर्श ठरलेला आहे.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज्य कॅबिनेट मंत्री आणि माण तालुक्याचे सुपुत्र आमदार जयकुमार गोरे भाऊ यांचं आज Dahiwadi नगरीमध्ये आगमन होत आहे आणि कार्यकर्त्यांनी जयंत तयारी त्यांच्या स्वागतासाठी केलेली आहे.
आपल्यासोबत बोलत आहेत बाळासाहेब शिंगाडे.
खरं तर Maan Taluka आणि माणदेशाला भाऊ मंत्री झाल्याबद्दल आनंद होत आहेत. आता तो आनंद आपल्या शब्दात सांगत आहेत आमचे श्री सिद्धनाथ JCB union संघटनेचे खजिनदार बाळासाहेब शिंगाडे.
नमस्कार, मी JCB union संघटनेचा खजिनदार बाळासाहेब शिंगाडे. आपल्या माण तालुक्यामध्ये जयाभाऊंच्या रूपाने आपल्याला एक मंत्रिपद भेटलेलं आहे आणि त्याचा आनंद आपल्या माण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य जनतेला, नोकरवर्गाला व व्यापारी वर्ग असेल आणि नोकरदार वर्ग असेल, अशा सर्वांना एक मोठ्या प्रमाणात आनंद झालेला आहे.
माझे नाव सचिन नामदेव शिंगाडे, राहणार Dahiwadi, भवानवाडी. दहिवडीतला सर्वसामान्य भावांचा कार्यकर्ता आहे. आपल्या तालुक्याला आत्तापर्यंत मंत्रिपद नव्हतं. आपल्या <clears throat> Jaykumar Gore भावांच्या माध्यमातून ही माण तालुक्याला पहिला मंत्री मिळाला आहे. त्यामुळं माण तालुक्यातलं मंत्रिपद हा मागचा कलंक होता, तो पुसला गेलेला आहे. आणि भावांच्या कामानं आणि ह्या सगळ्या राजकीय दृष्टीतनं अगदी सगळे तळागाळातल्या लोकांनी सुद्धा बॅनर लावले ते. JCB union असेल, व्यापारी संघटना असेल, राजकीय लोक नेते असतील, भरपूर प्रमाणात जल्लोष आज साजरा साजरा होणार आहे. 4 वाजता भावांचं आज आगमन झालं की मोठ्या प्रमाणात लोक JCB वगैरे घेऊन फुलांचे उधळण होईल, गुलाल, फटाके असे लोकांनी भरपूर प्रतिसाद आहे यासाठी आणि खुश आहे ते लोक सगळे एकदम, म्हणजे विरोधक सुद्धा खुश आहे ते मंत्रिपद मिळाल्यामुळं. आणि त्यामुळं आमच्या माण तालुक्याचा भावाने विकास केलेला आहे. अजून मोठ्या प्रमाणात विकास व्हावं ही आमची पूर्णपणे इच्छा आहे, एवढंच सांग.
नमस्कार, मी धनाज सस्ते बोलतोय. प्रथमच आपल्या माण तालुक्याला आमदार जयकुमार भाऊ यांना मंत्रिपद, कॅबिनेट मंत्रिपद भेटलेले आहे. त्याच्या माध्यमातून आपल्या माण तालुक्यामध्ये जास्तीत जास्त कामं होतील आणि त्यांना आमच्या शुभेच्छा असतील. त्यांच्या पाठीशी आम्ही ठाम Maan Taluka, आपला Maan Taluka खंबीरपणे पाठीशी राहील आणि त्यांना आणखीन कॅबिनेट मंत्री पदावरून वरती आणखीन जाण्यासाठी आम्ही सगळे Maan तालुक्यातील आपली अपेक्षा करतो आणि आपल्या Maan Taluka कामं व्हावीत ही इच्छा बाळगतो.
नमस्कार, मी सुनील सुदामा उघडे. सर्वप्रथम आपल्या तालुक्याच्या वतीनं जयकुमार गोरेभाऊ यांना शुभेच्छा देतो मंत्रिपदासाठी. आणि Maan तालुक्याला भाऊंच्या रूपानं पहिल्यांदाच मंत्रिपद मिळालेलं आहे आणि भाऊंच्याकडून बऱ्याचशा अपेक्षा आहेत आणि भाऊ अपेक्षा पूर्ण करणाऱ्यातले आहेत आणि भाऊ आपल्या सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करणार आहेत.